ओल्या mugachethalipith आज आपण करणार आहोत. तुम्ही थालीपीठ म्हणा किंवा वेगळा काही नाव देता येईल तर तेही देऊ शकता, पण मला थालीपीठसारखंच हे वाटलेलं आहे. अजून एक पदार्थ आपण इथे वापरणार आहोत. एक वाटी मूग घेतलेले आहेत, ते रात्री भिजवले होते अर्धी वाटी आणि भिजून ते एक वाटी बरोबर झालेले आहेत. थोडंसं दोन तीन तास पाण्यातनं काढले तर थोडेसे मोड पण आलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी पाणी घातलं. यापेक्षा जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ ना पातळ होईल. तर बघा पीठ आता आपण चांगलं असं दळून घेणार आहोत. पीठ दळल्यानंतर बघू शकता अगदी मस्त असं मऊसूद असं दळून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. तर यामध्ये ना अजिबात डाळीचा कणही आपल्याला दिसणार नाही, अगदी चिकन असं दळलेलं आहे. पण तरीही याचं आपल्याला थालीपीठ बनवता येणार नाही, तर त्यासाठी इथे सारख्याच वाटीने आपण अर्धी वाटी घालणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर एक वाटी मुगाला अर्धी वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी पाणी आधी वापरलं, नंतर आता अर्धी वाटी वापरलं, म्हणजे आपण बरोबर एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आणि डाळीचं पीठ घालून याला पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हाताने करायला गेलं तर गोळे गोळे होतील, मिक्सरने पटकन होतं. आणि ही पटकन करण्याची रेसिपी आहे, त्यामुळे कसं आहे घाईघाईच्या वेळेस नाश्ता करायचा असेल तर अगदी पटकन होईल. उरलेले मूग असतील तरी तुम्ही करू शकता. तर बघा आता छान असं दळून झालेलं नाही, तयारी मात्र करून ठेवायची. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर तुम्ही पाहिजे असतील तेवढ्या भाज्या यामध्ये घालू शकतात. आता हे पीठ मी एका वाडग्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता काही मसाले आपण घालणार आहोत. अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यात असतो ना तेवढा अर्धा चमचा मी इथे घातलेला आहे हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घातलं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अगदी अर्धा चमचाच हे पण वापरलं आहे. सगळं आता छान आपण मिक्स करणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर ना अगदी एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर यामध्ये आपण ह्या दळलेल्या ज्या भाज्या तुम्हाला वापरायच्या असतील त्या तुम्ही घालू शकता. आज माझ्याकडे फक्त टोमॅटो होता, मग त्यामुळे मी फक्त टोमॅटो घातला. यामध्ये तुम्ही मुळा घालू शकता, गाजर घालू शकता, कोबी घालू शकता. खूप छान अशी चव लागते. आता याला भाज्या घालून आपण मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स केल्यानंतर आता तवा गॅसवर तापायला ठेवायचा. कडकडीत तवा तापवायचा, मंद आचेवर गॅस करायचा आणि एक कांदा आपल्या सुरीला लावून घ्यायचा. म्हणजे ना आपल्या ह्या तव्याचं टेम्परेचर कांदा अगदी बरोबर मेंटेन करतो. मंद आचेवर मात्र गॅस करायला विसरायचं नाही. कांदा फिरवताना गॅस मंद आचेवर असावा. आता तवा आपला छान असा रेडी झालेला आहे. यावर आता आपण थालीपीठ घालून घेणार आहोत. थोडंसं जाडसर ठेवा, पातळ केलं तर ते धिरडं होईल, जाडसर ठेवलं तर ते थालीपीठसारखं लागेल. बघू शकता अगदी मस्त असं आपण घालून घेतले. दोन पळ्या इथे मी हे सारण पीठ घातलेलं आहे. आजूबाजू कडेने थोड्याशा कड्या सुकल्या की तेल घालायचं. तेल घातल्यानंतर वरची बाजू बऱ्यापैकी अशी वाळत आली की आपण हे धिरडं उलटून घेणार आहोत. वाव, एक नंबर. बघू शकता अगदी खरपूस कलर म्हणजे झालेला आहे आणि कलर पण मस्त असा सोनेरी आला आहे. पुन्हा आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत. अगदी साईडने तेल घालायचे, खूप जास्त तेलही घालायची आपल्याला गरज नाही. नंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि दाबून दाबून इथे आपण हे थालीपीठ शेकून घेणार आहोत. शेकलेलं थालीपीठ खूप सुंदर असं दुसऱ्याही बाजूने झालेलं आहे. आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. वाव, एक नंबर. भाज्यांमुळे कलर बघा किती छान आलेला आहे आणि नाश्त्यासाठी हा पदार्थ अगदी मस्त आहे. सेम पद्धतीने आता आपण पुन्हा एक थालीपीठ घालून घेऊया. तर आता इथे मी एका चमच्याने पूर्ण पसरवून घेतलं आणि पुन्हा वरून एक चमचा त्यावर घातलेला आहे, म्हणजे थोडंसं जाडसर येण्यासाठी. तर आता सेम अगदी तसंच आपण तेल वगैरे सोडून हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त तुमची जशी गॅसची फ्लेम असेल त्या पद्धतीने करायची, म्हणजे ना आपलं हे थालीपीठ खूप छान असं शेकून होतं. दुसरंही थालीपीठ मस्त असं रेडी झालेलं आहे. दाबून दाबून चांगलं असं कुरकुरीत करायची एक बाजू आणि एका बाजूला मस्त असं वाफवून घेतल्यासारखं शिजवायचं. बघू शकता थालीपीठ एक नंबर झालेले आहे. दोघं थालीपीठ आपले तयार झालेले आहे. अगदी झटपट होणारा पोटभरीचा नाश्ता किंवा तुम्ही जेवणातही जर जास्त मूग वापरून पीठ तयार केलं तर करू शकतात. सोबत तुम्ही चटण्या तयार करून घ्या, एखादी खोबऱ्याची करा किंवा लसणाची करा. मी मात्र टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर बघा अगदी मस्त, अगदी हातात घेतल्यावरून बघा थालीपीठ किती छान झालेलं आहे. अशा पद्धतीचे थालीपीठ तुम्हाला थालीपीठ खायची इच्छा झाली असेल तर नक्की करा, कारण कसे सगळे पीठ जमवण्यापेक्षा हे पटकन होणार आहे. चला तर मग थालीपीठ तुम्हाला नक्की आवडलेलं आहे असं मला दिसतंय, तर सबस्क्राईब पण करून घ्या आणि एक लाईक तर नक्की करा. हं, भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.